नमस्कार मित्रांनो, Mandesh Enterprises आपलं स्वागत आहे. विचार करा, आपल्या शेतजमिनीवर कुणी अचानक कब्जा केला तर? ही एक खूप मोठी आणि गंभीर समस्या आहे, नाही का? पण यावर कायदेशीर उपाय काय आहेत? आज आपण अवैध शेतजमीन कब्जा हटवण्याची संपूर्ण सरकारी प्रक्रिया, त्यामागचे कायदे आणि आपले अधिकार अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की आपल्या जमिनीवर कोणी अवैधपणे ताबा मिळवला तर आपण नेमकं काय करायचं? कायदा आपल्याला काय आणि कसं संरक्षण देतो? ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. चला तर मग एक एक करून सगळे मुद्दे समजून घेऊया. हे समजून घेण्यासाठी आपण पाच महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. सगळ्यात आधी अवैध कब्जा म्हणजे नेमकं काय ते बघू. मग याबद्दल कायदा काय सांगतो ते पाहू. त्यानंतर अतिक्रमण हटवण्याची खरी प्रक्रिया काय आहे, कब्जा करणाऱ्या व्यक्तीला काय परिणाम भोगावे लागतात आणि शेवटी जर निर्णयावर आक्षेप असेल तर दाद कुठे मागायची, हे सगळं आपण पाहू. चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. अवैध कब्जा हा शब्द आपण ऐकतो, पण कायद्याच्या भाषेत याचा नेमका अर्थ काय होतो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कायद्याच्या पुस्तकात याला अनधिकृत ताबा असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा कोणीही व्यक्ती कोणत्याही परवानगीशिवाय दुसऱ्याच्या शेतजमिनीवर, सरकारी जागेवर किंवा खाजगी मालमत्तेवर ताबा मिळवते, त्यालाच अनधिकृत ताबा म्हटलं जातं. हीच ती कायदेशीर व्याख्या आहे ज्याच्या आधारावर पुढची सगळी कारवाई होते. बरं, आता हे तर कळलं की याला अनधिकृत ताबा म्हणतात. पण मग पुढचा प्रश्न येतो की यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या महाराष्ट्रात कोणता कायदा आहे? चला ते पाहूया. यासाठी जो सर्वात महत्त्वाचा कायदा आहे तो म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट. या कायद्यातच महसूल अधिकाऱ्यांना अतिक्रमण हटवण्याचे अधिकार दिलेले आहेत आणि संपूर्ण प्रक्रियेची एक चौकट ठरवून दिलेली आहे. या कायद्यामधली काही कलमं तर खूपच महत्त्वाची आहेत, जसं की कलम त्रेपन्न, चौपन्न आणि पंचावन्न, ज्यात अतिक्रमण हटवण्याच्या प्रक्रियेबद्दल सगळी माहिती आहे, आणि कलम एकोणऐंशी, जे महसूल अधिकाऱ्यांचे अधिकार स्पष्ट करतं. खरं तर याच कलमांमुळे प्रशासनाला कारवाई करण्याची ताकद मिळते. चला आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे प्रत्यक्ष अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया कशी चालते हे आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ, म्हणजे सगळं चित्र स्पष्ट होईल. ही संपूर्ण प्रक्रिया साधारणपणे पाच मुख्य टप्प्यांमध्ये होते, म्हणजे तपासणी आणि पंचनाम्यापासून सुरू होऊन नोटीस, सुनावणी, आदेश आणि शेवटी दंडाच्या कारवाईपर्यंत. प्रत्येक टप्पा हा कायदेशीररित्या ठरलेला आहे, जेणेकरून कुणावरही अन्याय होऊ नये. आणि या प्रक्रियेत वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची भूमिका ठरलेली असते, जसं की तलाठी किंवा मंडळ अधिकारी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी आणि पंचनामा करतात. तहसीलदार हे नोटीस देण्याचं आणि अंतिम आदेश देण्याचं काम करतात. आणि समजा तहसीलदारांच्या निर्णयावर आक्षेप असेल तर त्यावरचं अपील ऐकण्याचा अधिकार उपविभागीय अधिकाऱ्याला असतो. सगळं कसं शिस्तबद्ध आहे.
तर पहिली पायरी आहे तपासणी आणि पंचनामा. इथे तलाठी किंवा मंडळ अधिकारी त्या जमिनीवर जातात आणि नक्की किती जमिनीवर कोणी आणि कसं अतिक्रमण केलंय याचा एक सविस्तर अहवाल बनवतात. हा पंचनामा म्हणजे एक प्रकारे केसचा पायाच असतो, खूप महत्वाचा दस्तऐवज. एकदा पंचनामा झाला की मग तहसीलदार ते अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला एक लेखी नोटीस पाठवतात. ही एक प्रकारची कायदेशीर सूचना असते की तुमच्यावर कारवाई का करू नये याचं कारण सांगा. महत्वाचं म्हणजे या नोटीसमध्ये ती जागा स्वतःहून रिकामी करण्यासाठी सात ते तीस दिवसांची मुदत दिली जाते. म्हणजे कायदा थेट कारवाई करत नाही, तर आधी चूक सुधारण्याची एक संधी देतो. तिसरा टप्पा असतो सुनावणीचा. म्हणजे ज्या व्यक्तीने अतिक्रमण केलंय त्याला तहसीलदारांसमोर आपली बाजू मांडण्याची पूर्ण संधी दिली जाते. तो आपली कागदपत्र, पुरावे सादर करू शकतो. यालाच नैसर्गिक न्यायाचं तत्व म्हणतात, म्हणजे कारवाई करण्याआधी समोरच्याचं म्हणणं ऐकून घेणं. सगळ्या बाजू ऐकून घेतल्यावर आणि पुरावे तपासल्यावर जर तो ताबा बेकायदेशीर आहे हे सिद्ध झालं तर तहसीलदार निष्कासन आदेश काढतात. हा अंतिम आदेश असतो आणि या आदेशाचं पालन झालं नाही तर प्रसंगी पोलीस बळाचा वापर करूनही ती जमीन मोकळी केली जाऊ शकते. आता पाहूया की जो व्यक्ती जमिनीवर अनधिकृतपणे ताबा ठेवतो त्याला फक्त जमीन सोडावी लागते की अजूनही काही परिणाम भोगावे लागतात. तर बघा, परिणाम फक्त जमीन सोडण्यापुरते मर्यादित नाहीत. एक तर त्या व्यक्तीला जबरदस्तीने हटवलं जातंच, पण सोबतच आर्थिक दंडही लावला जातो. आणि इतकंच नाही, जर त्या जमिनीतून काही पीक वगैरे घेऊन फायदा मिळवला असेल तर त्याची नुकसान भरपाई सुद्धा वसूल केली जाते. पण समजा तहसीलदारांनी दिलेल्या निर्णयाने एखाद्याचं समाधान झालं नाही तर मग काय? तिथेच सगळं संपतं का? नाही, कायद्याने यावरही एक मार्ग ठेवला आहे. चला तोही समजून घेऊया. तहसीलदारांच्या आदेशाला आव्हान देण्यासाठी सगळ्यात आधी उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओकडे अपील करता येतं. त्यांच्याही निर्णयाने समाधान झालं नाही तर जिल्हाधिकाऱ्यांकडे जाता येतं आणि त्यानंतरही प्रकरण महसूल मंडळ किंवा अगदी न्यायालयापर्यंत जाऊ शकतं. म्हणजे बघा, न्यायासाठी अनेक पातळ्या उपलब्ध आहेत, जेणेकरून निर्णय एकतर्फी होऊ नये. तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पाहिली. हे कायदे जमिनीच्या मालकांना संरक्षण देण्यासाठी आहेत हे अगदी स्पष्ट आहे. पण जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच. हे कायदे कागदावर जेवढे मजबूत वाटतात तेवढीच त्यांची अंमलबजावणी खरोखर प्रभावीपणे होते का? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Mandesh Enterprises या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.